राज्यातील भोई समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचा पुढाकार, मुख्यमंत्र्यांचे कार्यवाहीचे आश्वासन. ६ जुलै २०२४. महाराष्ट्र राज्यात जवळपास ४० ते ५० लाख लोकसंख्या असलेल्या आणि अत्यंत दुर्लक्षित राहिलेल्या भोई समाजबांधवांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ना. श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू, मंत्री दर्जा, यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थानच्या शिष्टमंडळाने नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मा. एकनाथ शिंदे यांची मुंबईतील वर्षा निवासस्थानी भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष तथा ठाणे संपर्क प्रमुख हितेश जाधव उपस्थित होते. राज्यात ठिकठिकाणी विखुरलेल्या भोई समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविणे, या समाजाला क्रिमिलियर अटीतून वगळणे, मच्छीमारी करणाऱ्यांना शेतकरी दर्जा देण्यात यावा, मत्स्य व्यवसाय विकास महामंडळ खऱ्या अर्थाने कार्यान्वित करून त्यावर भोई समाजास संचालक म्हणून प्रतिनिधित्व देणे, मत्स्य विक्रीसाठी राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत स्तरावर स्वतंत्र फिश मार्केट स्थापन करणे, तसेच गटाई कामगाराच्या धर्तीवर गाळे वाटप करताना 2% आरक्षण देण्यात यावे व इतर अनेक मागण्यांच्या पूर्ततेसाठी बच्चूभाऊ कडू यांनी ही भेट घडवून आणली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व मागण्या समजावून घेतल्या. याबाबत सविस्तर चर्चा करून कार्यवाहीचे आश्वासन दिले.